नमस्कार सर्वांना, हाय हॅलो, कसे आहात? मी साक्षी कदम बोलते. आज मी तुम्हाला आलू वडीची रेसिपी दाखवत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे साक्षी S.K official. नवीन असलात तर यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. आता मी दाखवते तुम्हाला आलू वडीचे साहित्य. एक वाटी बेसन पीठ, एक टिपूस पांढरे तीळ, 2 चमचे आला लसूण पेस्ट आणि घरगुती सर्व मसाले, हळद, लाल मसाला, धना पावडर आणि आलू वड पाणी 2. हे असे घेतलेले आहेत. आता ह्यांचे देठे काढायचे आहेत, साल.
अमन.
त्याला चालू. पहिला प्रथम बेसन घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तीळ घ्यायचे, त्यानंतर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती कडक झालेली आहे, बर्फ झालेला आहे तिचा.
चॉकलेट.
घालीन लोटांगण वंदीन चरण.
1 चमचा लाल मसाला घ्यायचा आहे, हळद 1 टिपूस, धना पावडर आणि लिंबूचा रस घ्यायचं. आता ह्याला फेकून द्यायची नाही, ह्याला आपण पाणी ठेवतो टोपामध्ये, त्याच्यात टाकायचं आहे. नमक घ्यायचं आहे, चवीनुसार नमक घ्यायचं आहे.
नमक नाही, मीठ.
साखर घ्यायची आहे.
नमक हिंदीमध्ये बोलतो.
त्याला आता मस्तपैकी एक जाडसर असं भिजवायचं. ही आमची रेसिपी सुरतची आहे. आम्ही सुरतमध्ये राहतो, आम्ही गावी ठिकाणी नाही राहत, सुरतमध्ये राहतो. सुरतची रेसिपी आहे. तुम्ही पण तुमची रेसिपी तुमच्या शहरातली कशी बनवता आलू वडी ती पण आम्हाला दाखवा तुमच्या यूट्यूबला. आणि आमच्या भाषेमध्ये थोडा थोडा फरक येईल, अर्धी मराठी भाषा येईल, अर्धी गुजराती भाषा येईल, समजून घ्या. ताट घेतलेला आहे मी, खाली प्लेट घेतलेली आहे, कारण मोठा आहे ना पान म्हणून. आता दुसरा पान मी ठेवलेला आहे, त्याला पण लावून घ्यायचे आहे. फोल्ड केलेला आहे, आता फोल्ड केलेला आहे मी पुरी. अशी करायची आहे हिला. एकच बनवत आहे आम्ही, तिघ जण तर आहोत, त्यामुळे मी एकच वडी अशी बनवत आहे.
आता आपण तिला गोल करूया.
आता आपण रोल करून साईड साईडला लावत आहे. हे बघा, आता त्याला मी एका चाळणीमध्ये ठेवत आहे. चाळणीला पहिला तेल लावून घ्यायचं आहे. ही एक चाळण घ्यायची अशी.
अशी घ्यायची, तिला अशी लावायची चांगली हाताने. अशी आता हिला अशी ठेवायची आहे. एकच मस्तपैकी अशी बनवलेली आहे. चला आता आपण टोपा, आता गॅस चालू करायचा आहे.
3.
एक तपेली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक तांब्या घ्यायचा आहे, थोडासा टाकायचा आहे. आणि आपण ते लिंबू घेतले होते हे दोन, ते ह्याच्यामध्ये टाकायचे असे, म्हणजे ही ॲल्युमिनियम आहे ती खराब होऊ शकत नाही, काली पडू शकत नाही, त्यासाठी हे लिंबू आतमध्ये टाकायचे आहे. आणि त्याच्यावरती ही एक वडी ठेवायची अशी मस्तपैकी अशी ठेवलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर शेअर करा. आपण बघूया आलू वडी झालेली आहे का. आता मी प्रथम गॅस बंद करत आहे. चला बघूया कशी झालेली आहे. झालेली आहे, झालेली आहे. हे बघा झालेली आहे. हे बघा,
कुठं पडला?
हे बघा जसेच्या तसं आहे ना हे लिंबू टाकल्यामुळे. आता याला आपण
भिंग नाही त्याला, भिंग नाही त्याला.
आता थंड होईल तर 5 मिनिटं आपण त्याला, गरम आहे त्यामुळे 5 मिनिटांनी आपण त्याला फ्राय करायचे आहे. चला चालू आहे ना, काय रे, चला आता थंड झालेली आहे. आता आपण त्याचे हे करायचे, छोटे छोटे तुकडे करूया. जास्त मोठे पण नाही करायचे, जास्त छोटे पण नाही, मीडियम मध्ये कापायचे. आमचं छोटं किचन असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, कारण शहरा ठिकाणी असेच किचन असतात ना. चला आता आपण गॅस चालू करूया. कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल ऑलरेडी मी टाकलेला होता, पण आता थोडासा टाकत आहे.
हे बघा, थोडंसं टाकते तेल.
Bye bye.
पापड पण घेऊ तळून.
पाठी पाठी हा बघ, दोन हे पण ठेवतो.
चला आता आपण बघूया कशी फ्राय करायची ते. आम्ही अशीच फ्राय करतो.
मी पाठी नको ठेवू. पण अजून किती जागा राहिली तेव्हा?
तुम्ही म्हणत असाल काली कढई काय, काली कढई कशामुळे, कारण ह्याच्यामध्ये तेल कमी कमी वापरला जातो, त्यामुळे आम्ही गावावरून ही कढई घेऊन आलेलो आहे.
जागा राहायला पाहिजे.
आलू वडी तयार झालेली आहे. ही बघा कशी आहे, अशी आहे. तुम्ही कशी बनवतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कशी झाली आहे ते बी कमेंटमध्ये सांगा. नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बघूया टेस्ट आपण कशी आहे ती. लय भारी आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि आम्हाला पण सांगा कशी झालेली आहे कशी.